नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं 7 फेब्रुवारी 2025 रोजी आलेली तात्पुरती अंतरिम निवड यादी जी आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23साठी घेण्यात आलेली जी मुंबई पोलीस भरती होती, 19/7/2024 ते 16/9/2024 या कालावधीमध्ये त्यांची मैदानी चाचणी घेण्यात आली होती आणि 11 जानेवारी 2025 रोजी मुंबईच्या विविध शाळा महाविद्यालयामध्ये लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर त्याची प्रथम उत्तर तालिका आणि अंतिम उत्तर तालिका जी आहे, तर ती उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यानंतर आता तात्पुरती निवड यादी जी आहे, तर mumbaipolice.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि कट ऑफही याच्यासोबतच उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर 7 फेब्रुवारी 2025 रोजी 9 वाजल्यापासून ते 8 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत तुम्हाला जर याच्यावर काही हरकती, आक्षेप असल्यास तुम्हाला सादर करण्यासाठीच्या ईमेल ID देण्यात आलेला आहे. त्याच्यावर तुम्ही तुमच्या हरकती, आक्षेप सादर करू शकता. ही तात्पुरती निवड यादीवर तुमचा काही आक्षेप असेल, हरकत असेल, तुमच्या मार्क संदर्भातले काही शंका असेल, तर तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं अपडेट जे आहे, तर त्या ईमेल IDवर तुमचं नोंदवू शकता हरकतीद्वारे. त्यानंतर कट ऑफ जो आहे, तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातला, तर तो अशा प्रकारचा आहे. SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, socially backward class, OBC, socially backward class, त्यानंतर socially and economically backward class, economically weaker section आणि ओपन अशा कॅटेगरीनुसार एकूण 917 वॅकन्सीसाठी जनरल, त्यानंतर वुमन, त्यानंतर स्पोर्ट पर्सनचं आरक्षण आहे, प्रोजेक्ट अफेक्टेडचं आरक्षण आहे, अर्थक्वेक अफेक्टेडचं आरक्षण आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहे, पार्ट टाईम 10%चं आरक्षण आहे, चाइल्डचं, पोलीस चाइल्डचं 5 टक्क्याचं आरक्षण आहे, होमगार्डचं 5 टक्क्याचं आरक्षण आहे आणि अनाथासाठीचं जे आरक्षण आहे, त्याच्यानुसार ह्या कॅटेगरीनुसार कट ऑफ जो आहे तो लावण्यात आलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातला हा कट ऑफ आहे आणि याच्यासोबतच जे पात्र उमेदवार आहेत निवड यादीमधले, तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर application number, exam seat number, कॅन्डिडेटचं पूर्ण नाव, gender, date of birth, apply application caste, application category, फिजिकलचे test marks, त्यानंतर रिटनचे टेस्ट मार्क्स, त्यानंतर टोटल मार्क्स, सिलेक्शन कास्ट आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही संपूर्ण यादी जी आहे, तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातला आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे, तर त्यांच्यासाठी आलेला आहे महत्त्वाचा अपडेट. तर तुम्ही हे संपूर्ण अपडेट जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे, तर त्याच्यावरनं चेकआउट करा किंवा मुंबई पोलीस शिपाई mumbaipolice.government.in या वेबसाईटवरनंही हे PDF जे आहे तुम्ही चेकआउट करू शकता. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातला तात्पुरती निवड यादी जी आहे, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 917 पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याच्यामधल्या संपूर्ण तात्पुरत्या निवड यादीमधल्या आलेल्या नावाची यादी ही आहे. तरी तुम्ही जर मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी परीक्षा दिली असेल, लेखी फिजिकल दिलं असेल, तर तुमचं तात्पुरत्या निवड यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते चेकआउट करा. आता तात्पुरत्या निवड यादीनंतर फायनल निवड यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि वैद्यकीय तपासणीसाठीची जी यादी आहे ती यादी जी आहे तर ती अपडेट येतच राहील. तर ते अपडेट पाहण्यासाठी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आलेलं अपडेट जे आहे ते सर्वात आधी पाहता येईल. तर हे होतं मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं जे तात्पुरती निवड यादी आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हीही किंवा तुमच्या मित्रमंडळीही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.